नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चाललेलो आहोत ते म्हणजे चिम मच्छी पकडण्यासाठी खरपामध्ये. चिंबोरे मच्छी काय भेटतील ते आपले सर्व आज पकडायचे, चेंद्या वगैरे. तर व्हिडिओ आज बघा, कारण आज आपण नदी वगैरे नदीला जायचं नाही, तर आज समुद्रात जाणार आहोत आपण. खरप बोलतात आमच्या भाषेत. त्या खरपात भरपूरच मच्छी मिळते. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बघा आम्ही गाडीवर चाललेलो आहोत. हा पूर्ण तुम्हाला दिसतो रस्ता आहे, हा पूर्ण रस्ता जंगलातून आहे. तर तिथून आम्ही चाललेलो आहोत. मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आज मच्छी किती मिळते तुम्हाला दाखवतो. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया, जास्त तुमचा वेळ घेत नाही. आणि जे कोण चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मला आपल्याला ज्या पुढच्या व्हिडिओ आहे ते सर्व बघायला मिळतील. तर जाऊया, चला व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्रांनो आता आपण खरपामध्ये उतरलेलो आहोत. तुम्हाला दाखवतो आपण खरप कशा ज्या ठिकाणी आपली मच्छी पकडते त्या ठिकाणी आपण आता आलेलो आहोत. तर तुम्हाला दिसत आहे ते बघा मंग्या पुढे आहे. चला आपण आता व्हिडिओ सुरुवात. हा बघा मित्रांनो, हा पूर्ण दिसते तुम्हाला, हा बघा पूर्ण खरप आहे, हा पूर्ण हा दिसतोय बघा. इथे आपल्याला आज शंभर पकडायचे आहेत, मच्छी काय मिळते ती. तिथे बघा इथं असं बांध घातलेले दोन, मधील मच्छी मिळते. तर चला व्हिडिओ पुढे जाऊया, काय भेटतील काय बघू आपण. मांग्या पुढे गेलेला आहे. आहे बघ शेंदी आहे, शेंदी बघ, बघ भेटते का बघ, पकड. बघा मित्रांनो पहिली चेंदी मिळाली आपल्याला, मांग्याने पकडलंय. हा बघा मित्रांनो इथं बोईड बसलाय. हा गेला गेला पलते. हा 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 बघ बा, हा बघ, हा बघ बघ भेटतंय का. मार तलवार, मार तलवार मार, दगडींच्या जाईल. एक नंबर. बघा मांग्याने बोईट पकडलेला आहे, मला वाटतंय गेलाय. बघा तो प्रयत्न करते आता, समजेल आपल्याला भेटते का नाही. तो दगड मोठी आहे, मोठी आहे मांगा ती, उचलायचा प्रयत्न करू नको. हा बे पकडला, हाताखाली आहे मग अर्धा पुढं आहे. अरे अरे बघा थोडा दगडी खाली गेलाय तो. भेटलेला आहे बघा. अरे बघा मित्रांनो कशा मच्छी पकडली बघा मांग्याने. डेंजर आहे मच्छी बिच्छी पकडण्यात. तर बघू पुढं काय अजून मिळतायत काय. हा शिंबोर आहे, <laughs> मारलेला आहे त्याने शेंदा मेंदा. मग हा बघ काय आहे, खाजणी मोठी आहे का? हा काय आहे बघ,
खजनी मोठ्या.
खाजणी मोठी आहे.
बघा मित्रांनो, एक मोठ्या भेटल्या बघा, दगडी खाजणी मोठ्या आहे. हा हा डेंजर चावला तर. याच्यात आता जमा झालेले आहेत आपले चिंबोरी, बिलात गेलेले आहेत त्या. हे बघा मित्रांनो, ते चेंदी बसले, पल्ला कशी पलते गेली मित्रांनो. मित्रांनो हा बघा कोणतरी जाला लावलाय.
झाल्याच ना.
हा हे बघा मित्रांनो, एक जाल्यामध्ये बघा एक शिंबोर आहे. हा बघा दिसते तुम्हाला, मोरी बोलते त्याला. बघा हे टिपके आहेत, तीन टिपके आहेत त्याच्यावर ब्लॅक कलरचे. हे बघा मित्रांनो, इथं पण आहे,
विषय चांगला असतो बरं का, देवव्यवस्था असताना खूप बेकार होता.
इथे पण मोठी मोरी आहे बघा. हे बघा मित्रांनो, दोन चेंदे आहेत तुम्हाला दिसतात. हे बघा, हे बघा पकडलेली आहे. बघा की दगडी वगैरे भरपूरच आहेत उंच. हे बघा किती चेंदे आहेत. हे बघा मित्रांनो, हे बघा भरपूरच चेंद्या आहेत तिथे निघाल्या. हे बघा किती चेंदे आहेत. बघा कसा पकडते मग या. आतमध्ये टाक. ह्या बघ चेंद्या चेंद्या मित्रांनो, भरपूरच चेंद्या आहेत. ह्या बघ, ह्या बघ मोठ्या मोठ्या चेंद्या. ही बघ, ही बघ मोठी चेंदी, ही बघ. हा बघा मित्रांनो, नेमकेच मोठी मोठी पकडते तो. हे बघ, पलते बघ, पलते बघ. ही बघ, ही बघ मंग्या, ही बघ सगळ्यात मोठी चिंबोरी. ही बघ, ही बघ चेंदी, ही बघ एकदम खाली टाक, आतमध्ये टाक, यात टाक, वर येते बघ. हा मोठी आहे, दाखव. बघा मित्रांनो, सर्वात मोठी साईज भेटलेली आपल्या चेंदीची. वर आली बघ, ही आहे ही बघा. आणि ह्या बघा मित्रांनो किती आहेत. ह्या बघा चार चार पाच पाच चेंद्या मित्रांनो ते दिसतात तुम्हाला. बघा कशा पलतात त्या.
ही बघा, ही बघा मित्रांनो किती मोठी चेंदी आहे. ही बघा कशी पकडलेली आहे, पटापट पटापट मागे पकडते. बघूया आणखीन चिंबोऱ्या पुढे पुढे असतीलच. ही बघा कशी दगडावर बसले. ही बघा, ही बघा पकडली. हा चें चेंद्या मित्रांनो भरपूरच. ह्या बघा मित्रांनो किती दगडीवर बसल्या त्या बघा, बघा किती चेंद्या आहेत. ह्या बघा मोठ्या मोठ्या बघ मित्रांनो, ह्या चेंद्या बघा किती आहेत. एकाच दगडीला बघा किती बसून राहिल्यात, सात आठ चेंद्या आहेत. मागे ह्या बघ जवळजवळ बघा किती चेंद्या आहेत ह्या, भरपूरच दगडाला बसल्यात. बघा अशी उडी मारतात पकडायला गेल्यानंतर. तर बघा मागे नेमकी मोठी मोठी पकडते. मागे हे बघ ह्या साईडला मोठी आहे. दगड जातो बघा आतमध्ये. चल आपण दुसऱ्या पकडू. हे बघा, ही बघ मग ही बघ बसले मोठी चिंबोरी. ही बघ, ही बघ, ही बघ वरची बघ, वरची ही बघ मोठी आहे. एक नंबर पकडत घे पटापट. मित्रांनो जामच चेंद्या आहेत. हे बघा किती चेंद्या आज भरपूरच चेंद्या आले निघालेले आहेत. ही बघ मग इथे एक बसले मोठी. ही बघ, ही बघ, हिला घे. एक नंबर. ह्या बघा मित्रांनो किती दगडीवर चेंद्या आहेत. आज जामच भेटणार आपल्याला चेंद्या. बघा अशा वरती चेंद्या बसले बसून राहिल्यात. बघा आता पकडते मागे पटापट पटापट, मोठी मोठीच घेते नेमकी. चल असं बारीक जास्त घेऊ नको. आज चेंद्या म्हणजे भरपूरच मिळणार आहे, कारण का सुरुवातच डेंजर झालेली आहे. हे बघ किती दगडींवर भरपूर चेंद्या. मित्रांनो हा काय बघा मोठ्या मेलेला आहे तो. ही बघा एक बघा ही चेंदी पटापट पटापट टिपते. आणि अरे पळाली ही बघ, ही घे, ही घे, चल ही घे. बघ किती मोठ्या मोठ्या चेंद्या बघा मित्रांनो, भरपूरच आज चेंद्या निघालेल्या आहेत नदीच्या साईडला. ही बघा एक, ही बघा, ही बघा इथे एक आहे, ही इथे एक आहे, मोठी आहे. नेमका मोठा मोठा माल घ्यायचा आपल्याला. पाणी बघा भरपूरच पाणी सगळीकडे.
खाशील ना?
हा दगडींवर पण आहे. तर चला मित्रांनो आता आपण आम्ही निघालेले आहेत. तर ते चेंद्या मिळाल्या आहेत, पण चेंद्या भरपूरच मिळाले आहेत. तर तुम्हाला दाखवतो आता घरी जाऊन. तर चला मित्रांनो व्हिडिओ बघा शेवटपर्यंत बघत राहा. आता घरी चाललो तुम्हाला दाखवतो किती चिंबोरी मिळाले ते. तर मित्रांनो आज आपल्याला मिळाले ते बघा चेंद्या, फक्त चेंद्या आहेत. हे बघा किती टोप भरून चेंद्या आहेत बघा मित्रांनो. बघा बघा किती चेंद्या आहेत बघा, सर्व चेंद्या आहेत ह्या. आणि बघा एक बोईट मिळाला आहे बघा, एक बोईट सुद्धा आहे आणि एक मोठी आहे बघा. हा बघा एक मोठी आहे बघा. आज भरपूरच चेंद्या मिळाले मित्रांनो. मित्रांनो व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघा तुम्हाला अशाच जर नवीन नवीन व्हिडिओ बघायचे असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपले सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर बघा किती चेंद्या.